सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव आहे SWANANDI RITESH JADHAV. माझ्या शाळेचं नाव आहे प्रायमा पूर्व प्राथमिक विद्यालय. विविधतेत एकता आहे आमची शान, म्हणूनच माझा भारत देश महान. आज पंधरा ऑगस्ट हा भारताचा स्वातंत्र्य दिन आहे. सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. आपला भारत देश पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी स्वतंत्र झाला. देशाला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी अनेक स्वातंत्र्य सैनिकांनी बलिदान दिले. या सर्व स्वातंत्र्य सैनिकांना माझा सलाम. मला माझ्या भारत देशावर अभिमान आहे. मला माझा भारत देश खूप खूप आवडतो. जय हिंद, जय भारत.